हा.
आणि इथं या दोघांची भांडणं झालेली आहे छत्रीवरना. पाऊस येतोय म्हणून भांडतात, मी छत्री घेणार, मी छत्री घेणार.
झाले, हे बघ तुटली, हे बघ. वाढू दे. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो
कोणती?
कोंडीवर. थांबा, अरे माझ्या गाडी बसायला जागाच नाही तिघांना. चल
हा
चला.
हा
हा.
चड्डी आहे ना?
नाही आणलं.
नाही.
कहा चली सवारी?
Kondi.
कोंडीवर.
जाऊन या.
चला चल मग, येतोस? तुझ्या मनात आहे यायचा, चल चल.
सध्या पाय दुखतोय, पाय दुखतोय ना?
बरा होशील, फ्रेश पाणी आहे तिकडं.
हा, बरोबर.
हो.
दोघं जण पुढे गेलं. चल मग.
चल. इथून आता आम्ही राईट घेऊ. मला वाटतं सत्तर वाटतंय. आम उतरतो. तिथं चिखल आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघ जण उतरलो. गाडी बहुतेक इथं स्लिप मारू शकते. पडशील, तिकडनं नको जाऊ, तिकडे रस्ता तिकडून होता, पण तिथे मध्ये झाड पडला, त्याच्यामुळे रस्ता ब्लॉक आहे. त्याच्यामुळे इकडून आहे, पुढे आहे भरपूर.
पोचलो आहोत. इथे तुम्ही बाईक पार्क करू शकता. एक मेन रोड पासून या कच्च्या रस्त्याने यायला इथपर्यंत 10 मिनिटं लागतात आणि मग इथून थोडासा 5 मिनिटं खाली चालत जावं लागतं.
Okay okay
okay, <laughs> lock केलीच ना गाडी. Steering must be check.
गाड्यावर तिथं पण आहे.
हायवे इकडे लावले श्रवणी गाडी. थोडं पुढे आल्यावरती इथून तुम्हाला खाली उतरायला वाट आहे. स्टेअर्स. थोडीशी वाट बिकट आहे कारण पाय एकदम सरकत आहेत. माती आणि खडे असल्यामुळे पाय सरकत आहेत. हा, सध्या पाऊस असल्यामुळे भरपूर पाणी आहे इथं.
पोवायला आलायत पण. विशाल, झाडावर चढ, मार लवकर. हा हो आहे. कसा वाटला विशाल? खूप एन्जॉय केला. मी बोललो नाही कारण माझी तब्येत खराब आहे <laughs> म्हणून. सगळेजण आता चालले आणि पाऊस सुद्धा खूप जोरात येतोय, त्याच्यामुळे सगळेजण निघाले. काय ए श्रवण, ओम, कसा वाटला? तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहोत परत परतीच्या रस्त्याला, कारण पाऊस सुद्धा खूप येतोय, कधी पाणी वाढेल, रिस्क नको, त्याच्यामुळे आम्ही आता परत चाललेलो आहोत. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. पाऊस खूप पडतोय, त्याच्यामुळे आम्हाला इथे थांबायला लागलंय.
पोझिशन काय तर?
पोरगी. तर ही आमची डीपी इथे आता जोरात पेटला आणि सर्व
तो फिर तेरे को कैसे पता उधर वो है?
ए पोरांनो, अरे काय मोबाईल मध्ये घुसलंय?
गावच्या लाईटी गेल्या. अहो लाईटी गेल्या, कसला पेटला इथं?
पेटला आला.
मग वरती इथं
कुठे भेटला? बघू दाखव.
कसं दाखवत मी व्हिडिओ काढले. आता कुठे लाईटी गेल्या?
लाईटी गेल्या पण ते हे दिसत
नाही पण जोरात असा पेटला आवाज आला का तुम्हाला?
त्या तीन ह्याच्यामध्ये नाही दिसत.
त्याला नाही दिसत, तो प्रेमामध्ये आणला झालाय. बोम आणि नाही पेटलेला, पेटलेला बघितला नाही का आपण?
मी बघितला तिथं तिथं.
मग मी पण बघितला. आता एवढ्या लांब ना एक्झॅक्ट कसा सांगणार कुठं पेटलेला आहे?
नाही नाही, इथं नाही भेटला, तिथं भेटला.
डीपी मग कुठं
फोन करा नाही तर.
करायला पाहिजे फोन, नाही तर असं IT विसरा.
त्याला दिली नाही.
वन डे. होय तुला काही चिटकायचं काय प्रेमामध्ये? बघा आमच्या गावची पोरं प्रेमामध्ये पागल झालेत.
बाय, मी नाही, मी
हा हा
मी फक्त सोडून मी
नाही, मी नाही.
हा पण हा व्हिडिओ कॉल, रात्रभर व्हिडिओ कॉल.
सोडून ए आबा, आता असले व्हिडिओ टाकू नकोस गप. दलिंदरा यायला.
का आता आता खरं बोललो म्हणून लगेच लागला.
खराब झालं.
मग
यायला.
हॅलो,
तर आता आम्ही चाललोय राऊंड माराय.
जीव द्याला, जीव द्याला.
तर आता आम्ही चाललोय टर्रे टर्रे उडवाय, राऊंड मारायला चाललोय वरती.
विशाल ये ये
कमल आहे झाडावर टेक. अरे मैं धीरे से बात कर रहा हूँ.
विशाल पानाडी खाली करून.
तुला टाका पाहिजे मुंजा मुंजा मुंजा.
अबे सब फ्रेंड अपने आइटम से ऐसे बात. तसं आपणच तिघच नाही.
हा एक कमिटेड आहे.
कोण हो?
तू
मी कमिटेड आहे. साल्या तू कमिटेड आहेस का आम्ही कमिटेड आहे?
काढलीस आयफोन हो.
व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढले, लागला पोटात सिद्धार्थ.
चल
ए, गप
चल
गप गप नाही आला, खरंच लागायला, खरंच लागत.
व्हिडिओ काढतो पण का
तुम्ही बघू शकता हे
काय बघू शकता,
नॅचरली फुगे,
ते वाऱ्याने जाते उडून.
विकत घ्यायची गरज नाही.
नशिबात
ही वनस्पती फक्त कोकणातच आढळते. सिद्धार्थचा लग्न फिक्स करायला चाललोय आम्ही.
हवा लागते, हवा.
हा आता मुद्दाम बॉडी दाखवतो इकडे बघ.
जा.
हो लगेच बॉडी, व्हिडिओ काढायची खोटी, लगेच बॉडी. हा आणि हा दोघं सारखे. आपण
जम्प बॉय, ओ ओ जम्प बॉय, ओ झाडावर ना काढले.
धावडेश ना चिंगेश. ओ चिंगेश शे धावड्या तुला असा बोलला.
तुला बस भडकवतोय तुला झाल्या तो.
शिट, नाही नाही भडकवत नाही.
तुला तो भडकवतोय, तुला तो भडकवतोय साल्या.
शिट
लागल.
लहान पोरं, लहान पोराच्या मागणा धावतोय. हो सिंगर आला. तर पाऊस आला म्हणून आम्ही आता चाललोय. कोण आहे? सुद्याचाच आहे. पाऊस आला म्हणून आम्ही आता आलोय. इथे बाजूलाच घर आहे, तिथं आता काय
सगळं फोटो कसं ठेवतात?
आणि इथं या दोघांची भांडणं झालेली आहे छत्रीवरना. पाऊस येतोय म्हणून भांडतात, मी छत्री घेणार, मी छत्री घेणार. छत्री कुणाची आणि भांडतोय कुणा कोण? या बघा, तर पाऊस येतोय बघा, पाऊस येतोय आणि यांची भांडणं काही संपत नाही. आणि इथं ती त्याला तर काही परवाच नाही का.
तू काय व्हिडिओ काय?
ये मोबाईल, त्या मोबाईल वेल फोन. ते बघा भांडणं चालू आहे त्यांची तिथं. आणि आम्ही इथं चाललोय आज, पाऊस आलेला आहे. आणि तो गंजल तर काय पळाला टप्पर. आणि हा बघा आमचा दुसरा चिंगा गावातला.
ए चिंग्या झाले, हे बघ तुटले, हे बघ. बोला काय काय बोलतो?
आम्ही स्टोरी टाकतोय, तू काय रोज रोज जातोच फिरा इकडे
हा
आता आम्ही कधीतरी जात आहे.
तिकडं. आम्ही काम धंदेवाली माणसा.
तुला काय काम आहे? तू रोज
मग काय
तुझा कसली काम आहेत?
फिरायलाच जातो.
नुसता गाडी काढली का चालला धबधब्यावर चला का Kondi चला, इथं चला तिथं चला.
हा रोज उठून सुटून तीच काम आहेत सगळी. मला फोटो सगळे माझ्या फोनमध्ये, फोटो मी त्यांना सेंड केले आणि स्टोरी ठेवण्यात बिझी आहेत.
तसाच असतो.
मग आता चार लोक बघतात स्टोऱ्या बिऱ्या आमच्या, मग आमची पण हवा बिवा व्हाय नको जरा.
मग आमची पण हवा व्हायला पाहिजे का नाही? तू फेमस झालायस, आम्हाला पण नको काय व्हायला थोडाफार.
मग तू झालायस इन्स्टा बिन्स्टा फेमस जराशी, आम्हाला नको व्हायला जराशी.
वा वा, पण तुम्ही तुम्हाला तुमच्या कॉलेज टाइम मध्ये करायला पाहिजे ना. माणसं बसायला आल्यावरती अशी नाटकं.
कोणत्या टाइम मध्ये, कोणत्या टाइम मध्ये?
हे ठेव ठेव फोन, ठेव फोन.
ठेव, चाल ठेव.
थांब थांब, मी आता झाले फक्त गाणं लावायचं.
बघ
रा मी चाललो, रा मी चाललो, मी परत येतच नाही आता इकडे.
थांब नाही,
दमला तो.
नाही तर काय भाऊ बोलत नाही. बाबांची चप्पल एक कुठं आहे, एक कुठं आहे?
बघ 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 बघ, चप्पल बिप्पल मोडशे.
एक तर यांच्यासाठी गावात यावा बसायला आणि ही इकडे येऊन अशी नाटकं करतात.
हे ठेव रे, ठेव.
हे ठेव रे, ठेव रे, थांब, ठेवतो ठेवतो.
सारखा फोन.
ते काय आम्ही
कोणता गाणं लावू? युट्यूबर युट्यूबर जरा सजेस्ट कर गाणं कोणता लावू. तुला एक्सपिरियन्स आहे ना गाण्यांचा.
ढगाला लागले कला.
<laughs>
गाणी नको मला, कॉपीराईट येईल.
सकाळी
काय कर, सकाळी दिसला नाहीस तू.
सिद्ध्यात आम्ही तामिनीत गेलेलो.
गप खटाळा
रील बनवले सिद्धे.
फोटो दा फोटो दाखव फोटो.
बघ सत्य आहे, लाईटी आल्या.
अरे मला का नाही बोलला?
माझ्या गाडीवरती जागा होती,
तर तू गुरांची गेली असशील ना.
आपण दुपारी गेलो असतो ना.
गाडीवरती जागा होती.
अरे काय तुम्ही
आम्ही टेबल सीट होतो.
आम्ही डबल सीट होतो.
ह्याच्या हा ह्याच्या गाडी होती जागा.
अशी करता ना तुम्ही अशी.
हे बघ हे बघ,
अचानक हा विशाल आला घरी निघून.
अरे आमच्या इकडे लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे, काहीतरी करा. लाईक शेअर सबस्क्राईब सगळा करा आणि इकडं वाढवा.
आली लाईट बघ.
अरे कसली ती येते, देऊ उडलाय, येते जाते येते जाते.
टाडा टाडांग, आली लाईट, आली लाईट.
4 नंबर.
हा 4 नंबर
विशालनी पोस्ट टाकले आणि त्याला आम्ही कमेंट करतोय 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. दाखव
लाईनीमध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
आली काय याची? अरे पण ते असं काय उलट सुलट.
अरे ते पोस्टिंग वर झाला रे.
चला बाय बाय. ए पार छत्री कुठं? छत्री आतमध्ये आहे. ए सिद्धी छत्री दे.
येणारच काय घेऊन येणार आहे?
काय तुम्ही येणार आहे हो?
हो
तरी येल. विशाल येणार आहेस काय?
हो.
तो आता मी चाललो. ए बाहेर चल.
आता आम्ही चाललोय घरी.
ये इधर है विशाल, ये इधर है धावडा, ये इधर है दगडू
रंजन
रेडी.
3D उर्फ दगडू, ये इधर है ओम सावटकर.
बुक करता हूँ ना.
एडिटिंग. ए गप्पा
अबे तेरे को कोई तकलीफ नहीं होगी.
थांब ना, मी लाईटीचं सांगतोय ना. थांबा मी बोलतोय. हे कोण आले? तर आता आम्ही आलोय राऊंड. थांब ना, बोलू दे ना.
चला
थांब थांब, इकडेच दाखवतो, याकडे कॅमेरा नको करू. हे सिगरेट किसी के पास जाना नहीं चाहिए. हो
असा आहे कमू किती
नॅचरली याला काय बोलतात? बबल. Naturally bubble gum.
Chewing gum खाऊन नाही एवढं येत श्वास आहे आता.
हो हा झाड फक्त ही वनस्पती फक्त कोकणातच आढळते. नॅचरली तुम्ही हे असे काय बोलतात ना, फुग. हा ह्याचा जो चीक असतो त्याने
हा कुणाचा तुझा?
तो
<laughs>
पुढं बोल.
बड़ा हरामी हो बेटा।
एवढं मित्र माझं डबल मिनिंग बोलतात.
साला डबल मिनिंग नाही बोलत, साला डबल बोलत पाप नाही.
त्यांच्या मनातच पाप. काय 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 लोकांच्या मनात खूप पाप असतो खरंच.
आमचा रोज पापी हा बघ, हा पुढेतला.
चल बस झाला, आज केले येत नाही समाचार.